रामचंद्र की जै जै बोल हनुमान की, की उमापती महादेव की बोलजी भाई सब संतन की सनातन हिंदू धर्म की गोमाता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की जय श्री श्रीराम जय जय श्रीराम श्री जय श्री श्रीराम आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी श्री रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांनी हनुमानगडीमध्ये मध्ये अकरा लाख लाडूंचा प्रसाद प्रभू श्रीरामललांच्या आगमनाच्या निमित्ताने आयोजित केला आणि मला आणि डॉक्टर बोंडे साहेबांना आम्हाला निमंत्रित केलं आजचा दिवस सर्वार्थाने ऐतिहासिक का आहे कारण पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर आपले आराध्य दैवत श्री रामलला अयोध्ये मध्ये विराजमान झालेले आहेत आणि हा जो पाचशे वर्षाचा संघर्ष होता ज्यामध्ये लाखो लोकांना आपला जीव गमावा लागला पण आज ज्या कारसेवकांनी तो कलंकाचा ढाचा खाली आणून मंदिर निर्माणात योगदान दिलं त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला खऱ्या अर्थानं हे सगळे कारसेवक म्हणजे श्रीरामाचे हनुमानच आहेत जे राम कार्या करता त्या ठिकाणी गेले होते मला अतिशय अभिमान आहे की दोनही कारसेवेमध्ये मी त्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी अठरा दिवस बदायूच्या जेलमध्ये देखील होतो लाठेही खाल्ल्या गोळ्याही बघितल्या आणि ज्यावेळी कलंकाचा ढाचा खाली आला त्यावेळी त्याच ठिकाणी मी होतो याचा मला देखील अभिमान आहे आणि आज भारताची नवीन अस्मिता सुरू झाली आहे आता भारतीय संस्कृती ही जगामध्ये सर्वमान्य मान्य होणार आहे आता भारतीय विचार पद्धती जग स्वीकारणार आहे आता भारत हा सर्व प्रकारच्या गुलामगिरीतनं बाहेर आलेला आहे गुलामाचं प्रतीक संपलेलं आहे आणि आमचे दे आराध्य दैवत प्रभू श्रीराम हे आज देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदीजी ज्यांनी आपलं स्वप्न पूर्ण केलं त्या मोदीजींच्या हस्ते आज विराजमान झाले आहेत म्हणून या दिवसाच्या तुम्हाला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि रवी राणांनी नवनीत राणांनी हा जो आगळा वेगळा कार्यक्रम ठेवलेला आहे आपण सगळे आज अयोध्येला जाऊ शकलो नाही पण आपली अयोध्या इथेच होती आपले रामलला इथेच होते आपले हनुमानजी इथेच होते या हनुमान गडीमध्ये हा उत्सव अतिशय उत्तम प्रकारे साजरा केल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय श्रीराम